बातमी आहे शेतकरी बांधवांसंदर्भातली छत्रपती Sambhajinagar मधून. Sambhajinagar मध्ये सत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधला पीक विम्याचे दावे फेटाळलेले आहेत आणि कृषी आयुक्तांनी पीक विमा कंपनीला या संदर्भातला जाब विचारला. पीक विम्याचं हे वास्तव आता झी चोवीस तासवर आलंय. संध्याकाळपर्यंत उत्तर न दिल्यास शासनाकडे तक्रार करणार आहेत आणि राज्यभरामध्ये पीक विम्याच्या अनेक तक्रारी आहेत. सरकारच्या पीक विम्याबाबतच्या भूमिकेकडे त्यामुळे आता लक्ष आहे.
चार लाख एक्कावन्न हजार एवढ्या सूचना विविध कारणं देऊन फेटाळलेल्या आहेत. पण ती नेमकी कारणं काय आहेत ही कंपनी मागच्या आठ दिवसापासून आपण प्रयत्न करतोय, पण त्यांच्याकडून विमा दावे फेटाळल्याची कारणं आपल्याला मिळत नाहीत. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यासाठी Cholamandalam M S general insurance company काम करते. त्याचे नॅशनल हेड आहेत श्री अभिजित नांदोडे म्हणून, त्यांच्याकडेही आपण ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. त्यांनी आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे विमा दावे फेटाळल्याची कारणं डिटेल म्हणजे तालुकानिहाय, गावनिहाय, शेतकरीनिहाय देण्याचं आश्वस्त केलेलं आहे. जर त्यांनी पाच वाजेपर्यंत दिलं नाही तर माननीय जिल्हाधिकारी महोदय या जिल्हा कमिटीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या स्वाक्षरीनं त्या कंपनीची तक्रार आम्ही आयुक्त कृषी महोदय पुणे यांना करणार आहोत.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर थेट Sambhajinagar मधून सध्या संपर्कात आहेत. विशाल, सत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. खरं तर आधार म्हटला जातो शेतकऱ्यांना पीक विम्याचा, मात्र हा आधार मिळताना दिसत नाहीये. काय नेमकं झालंय?
अगदी खरं अनुपमा, पीक विमा शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी आहे की फायदा आहे, आता प्रश्न या निमित्तानं उभा राहिलेला आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मराठवाड्यात अतिवृष्टी झाली होती. फक्त मराठवाडा नाही तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही अतिवृष्टी झाली होती. मोठ्या प्रमाणात त्यावेळी पिकांचं नुकसान झालं होतं. सरकारनं घोषणा केली होती की तातडीनं पंचनामे केल्या जातील, शेतकऱ्यांना मदतही दिल्या जाईल आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढले आहे त्यांना त्याचे पैसे सुद्धा मिळतील.
होय,
मात्र त्यानंतर शेतकऱ्यांनी या सगळ्या पीक विम्याच्या क्लेमसाठी अर्ज केले, पूर्वसूचना इन्शुरन्स कंपनीला दिली. फक्त Sambhajinagar चा विचार करता जवळपास सहा लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले होते, मात्र चार लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे
अगदी विशाल, हा विषय हा जो विषय तो आपल्याकडून आणखी समजून घ्यायचा आहे. मात्र सध्या आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याबरोबर Rohit Pawar आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या संदर्भातली प्रतिक्रिया. कपिल,
नक्कीच नक्कीच दोन हजार तेवीसला जे अवकाळी पावसाने नुकसान केलं होतं त्याचे जवळपास सहा लाख हून जास्त दावे विमा दावे आले होते समोर, परंतु साडेचार लाख दावे फेटाळलेले आहेत आणि शेतकऱ्यांचे ते मिळाले नाहीत. आपल्यावर Rohit Pawar जे आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, तुम्ही कसं बघता या सर्वाकडे? साडेचार लाख दावे Sambhajinagarमध्ये फेटाळलेले आहेत विमा.
सामान्य लोकांचेच दावे त्या ठिकाणी या विमा कंपनीने फेटाळलेले आहे. विमा कंपनी काय करतात, एक तर सरकारकडनं फक्त प्रीमियम घेतात आणि जेव्हा खऱ्या अर्थाने शेतकरी नाही तर सामान्य लोकांना मदत करायला पाहिजे तेव्हा ते मदत करत नाहीत. आत्ता सुद्धा आपण जर बघितलं तर दहा हजार कोटी प्रीमियम राज्य सरकारने विमा कंपन्याला दिलेला आहे. आणि शेतकऱ्याला किती कोटीची मदत दिली दुष्काळात, तर तीन साडेतीन हजार कोटी, मग साडेसहा हजार कोटी गेले कुठं? तसंच तुम्ही म्हणता तसं अवकाळी पावसाच्या बाबतीत त्यांना ते एक पळण्याचं साधन आहे की कुणी आम्हाला कॉन्टॅक्ट नाही केलं, हे नाही केलं, ते नाही केलं, त्यांचा नंबर लागत नाही, त्यांचा अधिकारी प्रतिनिधी त्या तालुक्यात नसतो, त्या जिल्ह्यात नसतो, फोन केला तरी ते काही करत नाहीत. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांना आणि काही प्रमाणात जे शेतकरी शिकले नाहीत अशांना फसवण्याचं काम या सरकारमध्ये या सर्व विमा कंपनीने सुरू केलेलं आहे. त्यामुळे या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही हा मुद्दा मांडतोय, पण या सरकारला सामान्य लोकांच्या अडचणी कुठं ऐकायचं असं वाटत नाही.
सर, कृषी आयुक्त या संदर्भात एक पत्र अधिक सरकारला देणार आहेत, कारण की अनेक वेळा कॉन्टॅक्ट करून जरी आठ दिवस ते कॉन्टॅक्ट करतात पण समोर काही उत्तर येत नाहीयेत. कशामुळे फेटाळले ह्याची कारणं समोर येत नाही, कसं बघताय?
नाही, विमा कंपनी या सरकारला घाबरत नाही, म्हणजे अधिकारी घाबरत नाहीत, कुणीच घाबरत नाही, या सरकारला कुणीच सिरियसली घेते असं वाटत नाही. तर विमा कंपनीला असं एक कुठंतरी माज असावा, नाहीतर त्यांचा एक अहंकार असावा की आम्हाला कोणाचंच ऐकायचं नाही. नाहीतर दुसरी गोष्ट असेल, सरकारमध्ये काही लोकांनी कमिशन घेतलं असेल विमा कंपनीकडनं, आणि कमिशन जर नेत्यांनी नाहीतर काही अधिकाऱ्यांनी घेतलं असेल तर विमा कंपनी म्हणेल ज्यांनी कमिशन केले हा विषय तुम्ही सॉर्ट आउट करा, नाहीतर तो सोडवा, आम्ही काय कोणाला भीक घालणार नाही. त्यामुळे हा जो अहंकार आहे या विमा कंपनीचा आणि या सरकारचा कुठेतरी येत्या काळामध्ये मोडून काढावा लागेल.
दोन हजार तेवीस मध्ये अवकाळी पावसाचं हे नुकसान भरपाईचा हा पूर्ण खटला आहे, मार्ग हे विषय आहे, हा विषय तुम्ही आता सभेत घेणार का?
नाही, याचा विषय घेतलाय, यंदाचा विमा कंपनीचा विषय घेतलाय, दुष्काळ निधी सुद्धा सरकारकडे एसडीआरएफच्या अंतर्गत जो शेतकऱ्याला आतापर्यंत मिळाला पाहिजे होता तोही मुद्दा घेतलाय. म्हणजे सरकार ऐकत नाही, आम्ही आंदोलन करतोय, बोलतोय, सगळं करतोय, पण तरी सुद्धा पुढच्या सहा दिवसात सात दिवसात जे शेवटचं शेवटचा आठवडा आहे अधिवेशनात, नक्कीच या सर्व सामान्य शेतकऱ्यांच्या वतीने जसं आजपर्यंत लढत आलोय तसं याच्याही पुढे लढत राहू.
नक्कीच. हे होते Rohit Pawar Rohit Pawar यांनी सांगितलेलं की हा जो विषय आहे हा नक्कीच आम्ही सभागृहामध्ये घेणार आहोत आणि याविषयी वाचा फोडणार आहोत आणि ह्या शेतकऱ्यांचा कशा प्रकारे न्याय मिळू शकतो यावरती आम्ही भाष्य करणार आहोत.
हम्म
विमा कंपन्यांचं प्रत्येक वेळी असंच असतं, लोक जागेवर नसतात, काही त्यांचे कॉन्टॅक्ट होत नाहीत, असे अनेक लूपहोल्स असतात त्याच्यामध्ये आणि त्यामुळे त्याच्यामध्ये शेतकरी भरकटला जातो, असे थेट आरोप Rohit Pawar यांनी केलेत.
होय, खरं शेतकरी भरडला जातोय. कपिल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी. आणि थेट जातोय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या संभाजीनगरमधून आपल्या बरोबर आहेत. आपण ऐकलं असेल विशाल, आता Rohit Pawar म्हणालेले आहेत की हा सगळा मुद्दा आम्ही निश्चितच उठवू, मात्र कुठेतरी पीक विमा कंपन्यांची एक प्रकारे मनमानी दिसतीये आणि ती खरं तर दरवर्षी दिसत असते, पुन्हा तेच घडते. काय नेमकं या संदर्भात आता पुढची पावलं उचलली जातात?
अगदी खरं आहे अनुमा अनुपमा, पीक विमा कंपनी जी कारणं देते खरंच ती पटणारी आहे का असा प्रश्न पडतो. पीक विमा कंपनीचं पहिलं कारण असतं की तुम्ही विहित मुदतीत म्हणजे एक कालावधी ते देतात आणि त्या कालावधीत शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना नुकसानबाबत इन्फॉर्मेशन द्यावी. मात्र मुळात त्यांचे फोन लागत नाही, शेतकऱ्यांना ईमेल करता येत नाही, प्रतिनिधी त्यांचा उपस्थित नसतो, मग शेतकऱ्यांनी तक्रार करायची तरी कशी?
असा प्रश्न असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी शेतात पाहणीला जातात ते नुकसान झाल्यापासून जवळपास पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी, पंचवीस दिवसांनी जातात.
होय,
अशा सगळ्या परिस्थितीत खरंच ज्यावेळेस जे नुकसान झालंय ते शेतात प्रतिनिधी गेल्यावर असणार का, तर याचं उत्तर नाही आहे. ते नुकसान सुद्धा दिसत नाही आणि मग हीच कारणं नमूद केल्या जातात आणि यांचं नुकसान झालं नाही असं सांगण्यात येत आहे.
खरंय,
त्यामुळं राज्याचे कृषी आयुक्त यांनी पीक विमा कंपन्यांना एक पत्र पाठवलं आहे आणि तुम्ही जे दावे फेटाळले त्यांची संख्या राज्यात खूप जास्त आहे, याची सबळ कारणं आम्हाला देण्यात यावी अशा पद्धतीचं खरमरीत पत्र त्यांनी पीक विमा कंपन्यांना दिलं आहे.
होय, ठीक, हम्म,
आता पीक विमा कंपनी खरंच आयुक्तांच्या पत्राला तरी उत्तर देते का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खरंय. विशाल, ह्या सगळ्या घडामोडींवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे.
एकूणच या सगळ्यात मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान.
हा मुद्दा झी चोवीस तासनं उचललेला आहे आणि याचा पाठपुरावा आपण करत राहणार आहोत. विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि सध्या याच विषयावर बोलण्यासाठी अजित नवले आपल्या बरोबर आहे, शेतकरी नेते. अजितजी, आपण ऐकलं असेल हा सगळा इश्यू नेमका काय झालाय. दोन हजार तेवीस मधल्या पीक विम्याचे सत्तर टक्के शेतकरी पीक विम्यापासून अजूनही वंचित आहेत आणि कुठेतरी पीक विमा कंपन्यांची एक प्रकारे मनमानी आपण नेहमीच पाहतो. आता तरी कृषी आयुक्तांनी पत्र पाठवून जाब विचारला, आता ही कंपन्या उत्तरं देतील का? कसं आपण या सगळ्या गोष्टीकडे पाहता?
सर्वप्रथम झी चोवीस तासचं मी अभिनंदन करतो. अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याला आपण हात घातलेला आहे आणि शेतकऱ्यांचं दुखणं हे वेशीवर टाकण्याचा खूप चांगला प्रयत्न आपण करता आहात. आपलं सर्वांचं अभिनंदन. पीक विमा कंपन्या ह्या ज्या प्रकारे काम करतायत त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती बनवत असतानाच त्या पीक विमा कंपन्यांना कशा फायदेशीर ठरतील अशा प्रकारे बनवल्या जातात. करार करताना त्या पद्धतीची काळजी या सगळ्या पीक विमा योजनांच्या प्रतिनिधींच्या द्वारे घेतली जाते आणि त्याचा परिणाम म्हणून ज्यावेळी भरपाई देण्याची वेळ येते तेव्हा मात्र ह्या अटी शर्ती पुढे करून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्यात येतं, हे आपण सातत्यानं पाहतो आहे.
होय,
हा केवळ एक काहीतरी त्रुटीचा मुद्दा नाही, मी अत्यंत गांभीर्यानं विधान करतो. पीक विम्याचे सबंध प्रकरण एक मोठा स्कॅम आहे, हा घोटाळा आहे आणि याची सविस्तर चौकशी केली पाहिजे, ही आमची किसान सभेची मागणी आहे.
हम्म
कशा प्रकारे नियम ठरवले गेले आणि कोणत्या कारणाच्या आधारे ते फेटाळले गेले याच्याबद्दल चौकशी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण आता मगाशी मेन्शन केल्याप्रमाणे ज्या कारणासाठी हे क्लेम नाकारले जात आहेत त्याच्यामध्ये चुकी कंपन्यांची आहे, शेतकऱ्यांची नाही.
हम्म
त्यामुळे याचा सुद्धा विचार करून या कंपन्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आपली मागणी आहे, किसान सभेची मागणी आहे.
ठीक, धन्यवाद. आपण बोललात झी चोवीस तास बरोबर आपली ही प्रतिक्रिया व्यक्त केली आणि निश्चितच झी चोवीस तास याचा पाठपुरावा करत राहणार आहे. राज्यातले सत्तर टक्के शेतकरी Sambhajinagarमध्ये अजूनही पीक विम्यापासून वंचित आहेत. अर्थातच आता विमा कंपन्या कशा प्रकारे उत्तर देत आहेत हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कुठल्या बेसिसवर हे सगळे दावे फेटाळलेले आहेत शेतकऱ्यांचे पीक विम्याचे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहूया पीक विमा फेटाळण्याची नेमकी कारणं काय आहेत त्या संदर्भातली माहिती. तर अतिवृष्टीबाबत शेतकऱ्यांनी विमा कंपन्यांना योग्य फॉर्मॅटमध्ये माहिती दिली नाही हे एक कारण दिलं जात आहे.
विमा कंपनीच्या प्रत्यक्ष सर्वेक्षणानुसार विमा कंपनीला नुकसान आढळून आलं नाही. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळी नुकसान होतं त्यानंतर लगेचच पीक विमा कंपन्या इथं पोहोचत नसतात. विमा कंपनीनं दिलेल्या मुदतीमध्ये शेतकऱ्यांनी कंपनीला कळवलेलं नाही, हेही कारण विमा कंपन्या देतात.
Zee चोवीस तास.